नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. यातील स्पर्श वर्तुळे काय आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. आता इथे बघा, तुम्हाला एक आकृती दिसते दोन वर्तुळांची आणि त्याच्या शेजारी त्यांनी ती कृती कशी करायची हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या दोन वर्तुळांचे एक्स आणि झेड हे काय आहेत, केंद्रबिंदू आहेत आणि वाय ही काय आहे, त्यांची स्पर्शिका आहे. तर ही कृती तुम्ही करून बघू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ती वर्तुळे कशी काढायची ती. आता त्याच खाली इथे दुसरी आकृती दिलेली आहे, त्यामध्ये पण दोन वर्तुळे दिसत आहेत. एक्स आणि झेड हे त्या वर्तुळांचे केंद्रबिंदू आहेत. एक्स जो आहे तो काय आहे, त्या लहान वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे आणि झेड काय आहे, मोठ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे आणि वाय ही काय आहे, त्यांची सामायिक स्पर्शिका आहे. आता ह्या दोनही कृतीतनं बघा आपल्याला काय लक्षात येतं की त्या दोनही जे वर्तुळ आहेत ती काय आहेत, एकाच प्रतलामध्ये आहेत, म्हणजेच एकाच पृष्ठभागावर आहेत आणि एकाच बिंदूत ते एकमेकांना काय करतात, छेदतायत. म्हणजे आणि त्यामुळे काय ह्या वर्तुळांना काय म्हणतात, स्पर्श वर्तुळे असे म्हणतात. म्हणजे ती वर्तुळे एकमेकांना स्पर्श करणारी वर्तुळे किंवा स्पर्श वर्तुळे असं त्यांना म्हणतात. आता त्यांची व्याख्या बघा काय आहे, तर एका प्रतलात दोन वर्तुळे त्याच प्रतलातील एका रेषेला एकाच बिंदूत छेदत असतील तर त्यांना स्पर्श वर्तुळे म्हणतात. ती रेषा दोन्ही वर्तुळांची सामायिक स्पर्शिका असते आणि दोन्ही वर्तुळे व रेषा यांच्यातील सामायिक बिंदूला काय म्हणतात, तर सामायिक स्पर्शबिंदू असे म्हणतात. आता इथे बघा, इथे दोन आकृत्या पुन्हा दिलेल्या आहेत. त्यातली ही जी पहिली आकृती आहे 3.24, त्यामध्ये बघा आर आणि एस केंद्रबिंदू असलेली दोन वर्तुळे आहेत. त्यांना टी या बिंदूमध्ये ती एल जी स्पर्शिका आहे ती काय करते, स्पर्श करते आणि इथे के आणि ही स्पर्शिका एन केंद्रबिंदू आणि एम केंद्रबिंदू असलेल्या दोन वर्तुळांना काय करते, के या बिंदूमध्ये पी ही स्पर्शिका स्पर्श करते. आता आर आणि एस ही जी केंद्रबिंदू असलेली वर्तुळे आहेत, तर ती जी एल रेषा आहे ती काय करते, टी या एकाच बिंदूत छेदते त्यांना, म्हणून ती दोन्ही स्पर्शवर्तुळे काय आहेत, ती दोन्ही स्पर्शवर्तुळे आहेत आणि रेषा एल ही काय आहे, त्यांची सामायिक स्पर्शिका आहे. आणि ही जी वर्तुळे आहेत ती कशी आहेत, बाह्यस्पर्शी वर्तुळे आहेत. आणि 3.25 या आकृतीतली जी वर्तुळे आहेत ती कशी आहेत, आंतरस्पर्शी वर्तुळे आहेत आणि पी ही काय आहे, त्यांची सामायिक स्पर्शिका आहे.
आता या कृतींच्या आधारे आपल्याला त्यांनी काही प्रश्न दिलेले आहेत की या 3.24 मधील वर्तुळांप्रमाणे परस्परांना स्पर्श करणाऱ्या बाह्यस्पर्शी वर्तुळांना बाह्यस्पर्शी वर्तुळे म्हणतात का? आणि 3.25 मधील वर्तुळांप्रमाणे एकमेकांना स्पर्श करणाऱ्या वर्तुळांना आंतरस्पर्शी वर्तुळे म्हणतात का? आणि 3.26 म्हणजे इथे हे खाली बघा, ही आकृती दिलेली आहे. तर यामध्ये केंद्र ए आणि बी असलेल्या वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे 3 सेंटीमीटर व 4 सेंटीमीटर असतील. तर 3.26 मधील ए हा जो प्रश्न आहे ते काय आहे, डिस्टन्स ऑफ AB किती असेल, आणि बी क्वेश्चन आहे 3.26 मध्येच की डिस्टन्स ऑफ AB किती असेल हे काढायचं आहे. तर हे जे आत्ता आपण माहिती घेतली ते तुमच्या लक्षात आली असेल, आंतरस्पर्शी वर्तुळे, बाह्यस्पर्शी वर्तुळे, स्पर्श वर्तुळे म्हणजे काय ते. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये स्पर्श वर्तुळांचे प्रमेय काय आहे ते अभ्यासणार आहोत.